कुठं पडलंय? मुंग्या तर खाली. अरे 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 अरे. कुठं आलाय? हां, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
हम्म.
आज आम्ही शेतामध्ये आहे बघा. कांद्याला पाणी सुरू आहे आणि आमचा shiva आलाय शेतात आज. कुठं आलाय?
शेतात.
कुठं आला? भोर. कुठं आलाय?
दाखव. आता दाखव.
ओके, इकडं. कुठं आला? शेतात.
शेती.
जा घरी.
चाललं टाटा. टाटा कर, टाटा कर.
टाटा, बाय बाय.
करा.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. बेल आयकॉनला ऑल करून टाका, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. shiva आला आमचा shiva. कुठं पडलंय? मुंग्या तर खाली. अरे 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 अरे. कुठं आलाय? हां, चिखल आहे चिखल. कुठे चिखल? हां, कुठे पाणी? टोपी का काढली? चिखल आहे, ऊन लागते. घाल टोपी, टोपी घाल. हा, काय घेऊन आला? पाणी कुठं आहे? नको बाबा. पडला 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 पडला. पेरलेले कांदे त्याला पाणी द्यायला सुरू आहे शेतामध्ये. shiva आला. जाऊ घरी, बाय बाय कर.
नॉर्मल करा.
जा. आता संध्याकाळचे साडेसहा वाजत आले. आणखी मी शेतातच आहे बघा. पाणी द्यायचं सुरू आहे कांद्याला. आणखी झालंच नाही. लाईट गेली होती दुपारी. हे बघा, अंधारात काय यायची भयानक भीती वाटते. इथं पूर्ण जंगल आहे. काल लागवड केलेली आम्ही लिंबूची बाग आणि ही अगोदर इकडे वरती लावलेली जुनी बाग आहे, सात वर्षापूर्वीची. काल लागवड केली. आमचा shiva बघा काय खायला. काय रे, काय काय बाबा? मोसंबी बघू, दाखव काय. मोसंबी मोसंबी कुठं आहे?